नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस. तर तुम्ही पाहू शकता हा वाऱ्याचा तुम्हाला आवाज येत आहे. हे जे वारे आहेत ते मान्सूनचे वारे आपल्याला राज्यामध्ये दाखल झालेले आहेत. तर मान्सूनचे वारे आल्यापासून म्हणजे मान्सूनचा वाऱ्याचा कालावधी जवळ म्हणजेच सात आठ दिवस हे मान्सूनचे वारे आता वाहतील या राज्यामधून हे वारे. आणि त्या मान्सूनच्या वारे म्हणजे थंड वारे असतात. आणि हे वारे सकाळी पहाटे दो तीन चार वाजल्यापासून पुढे चांगले वारे वाहू वाहतात आणि नंतर म्हणजे दहा अकराच्या नंतर हे वारे पुन्हा कमी होतात. मध्यंतरी अजून पुन्हा म्हणजे दोन तीन तास चांगले वाहतात आणि दोन तीन एक दोन तास थोडे कमी होतात. तर वाऱ्याचा वेग हा मान्सूनच्या मान्सूनच्या वाऱ्याचा वेग हा साधारणतः म्हणजे वीस ते जास्तीत जास्त चाळीस प्रति घंटा किलोमीटर आहे. प्रति घंटा किलोमीटरसुद्धा हे ता मान्सूनचे वारे आपल्या राज्यातून वाहतात. तर त्या मान्सूनच्या वाऱ्यामुळे आपल्याला पाऊस हा येत, मान्सूनच्या वाऱ्यामुळेच आपल्याला पाऊस येतो. म्हणजेच आपले जे मान्सूनचे वारे आहेत यामुळे ही मान्सूनची वारे हिंद महासागरातून अरबी सागरामध्ये येतात आणि अरबी सागरा अरब सागरामधून तसेच मुंबई कोकण या तसेच हे पश्चिमेकडून पूर्वेकडे. आता हे झालं आपल्या मान्सूनच्या वाऱ्याचा बदल. ते मान्सूनच्या वाऱ्या गेल्याच्या नंतर आपल्याला आठ दिवसांनी आठ ते दहा बारा दिवसांनी मान्सून आपल्या राज्यामध्ये चांगला येतो. तसंच पाहता तर गेल्या वर्षी सुद्धा मान्सूनची वारी आपल्याला मध्ये सव्वीस मे रोजीच आपल्याला मान्सूनची वारी आपल्याला आपल्या राज्यामध्ये आलेली होती. तर आपल्याला आता ती एक ते तीस मेपर्यंत ही आपल्या राज्यामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व तसेच मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव आणि परभणीचा पूर्व भाग, काही जालन्याचा भाग या जिल्ह्यामध्ये विदर्भ, मध्य विदर्भ, यवतमाळ, वर्धा आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. वादळी स्वरूपाचा हा पाऊस एक ते तीस दरम्यान. आणि परत पुन्हा एक जूनपासून राज्यामध्ये एक जून ते चार जून दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याच्या भागामध्ये हा पाऊस एक एक दोन तीन जून आणि चार जूनपर्यंत हा पाऊस चांगला पडण्याची शक्यता आहे. म्हणजे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये हा दक्षिणेच्या भागामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, मराठवाड्याचा काही भाग, धाराशिव, तसेच बीड बीड नगर, उस्मा अहमदनगर या जिल्ह्याचा दक्षिण भाग या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक ते चार जून दरम्यान चांगल्या पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर पण आपल्याला मान्सूनचा हा पाऊस कधी येणार आहे? तर मान्सूनचा पाऊस आपल्याला म्हणजे हा सुद्धा मान्सूनचाच पाऊस असतो शेतकरी मित्रांनो. एक जूनपासून मान्सूनचा पाऊस असतो हा, म्हणजे हा मान्सून आल्या आल्यामुळेच आपल्याला हा पाऊस चांगला येत आहे. म्हणजे हा सुद्धा मान्सूनचा पाऊस असतो.
पण त्याच्यामध्ये ह्या पावसामध्ये थोडी विजेचं कडकडाट असल्यामुळे आपण त्याला काही जण असं मान्सूनचा पाऊस असं नाही म्हणतात, पण मान्सूनचाच पाऊस असतो आपण. पण आपल्याला शांत पाऊस स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तो म्हणजे दहा जूनपासून दहा जून ते पंचवीस जून दरम्यान परत अजून चांगला आपल्या राज्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्या विदर्भासहित हा पाऊस पडण्याची पडणार आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला त्या पावसामध्ये आपल्याला शेतकरी बंधूंना पेरणी करायची आहे. त्या म्हणजे दहा जून ते पंचवीस जूनच्या पावसामध्ये तर हा पाऊस दमदार व शांतरीतीने पाऊस पडणार आहे. तो म्हणजे आपण त्याला म्हणतो आपण की झडग्या झड पद्धतीचा पाऊस हा म्हणजे दहा जूनपासून सुरू होणार आहे झड. तो पाऊस पश्चिम महाराष्ट्र, उत्तर पश्चिम महाराष्ट्र तसेच दक्षिण महाराष्ट्र म्हणजे मराठवाडा, कोकण तसेच विदर्भासहित म्हणजे पंचवीसपर्यंत विदर्भामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा पेरणी होणार आहे पंचवीसपर्यंत. तर आपण हा अंदाज पंचवीस तीस वीस पंचवीस दिवसापूर्वी दिलेला आहे की आपल्याला दहा जूनपासून पुढे आपल्या राज्यामध्ये मान्सून दाखल होईल दहा जून ते ह्याच्यामध्ये म्हणजे एकंदर आपण जे त्या अंदाजामध्ये असं सांगितलेलं होतं की आपल्या राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये मान्सूनचा प्र प्रवास जो आहे, संपूर्ण मान्सून जो आहे तो जूनच्या तिसऱ्या हप्त्यामध्ये पूर्ण व्यापलेला दिसून येईल. तर त्याच प्रकारे आपल्या अंदाजाप्रमाणे ती जूनच्या तिसऱ्या हप्त्यामध्ये संपूर्ण राज्य व्यापलेला आपल्याला दिसून येईल. तर त्या पावसामध्ये आपल्याला पेरणी करायची आहे आणि पेरणी करताना एक पेरणी करायची आहे. तर त्यामधील मुख्य पावसाच्या जास्त पावसाच्या तारखा तेरा चौदा जून ही आपल्या राज्यामध्ये चांगली पावसाची तारीख आहे. सोळा सतरा जून हा त्यामध्ये सुद्धा चांगली पावसाची तारीख आहे. एकोणीस एकवीस एकोणीस वीस एकवीस ही पण चांगल्या पावसाची तारीख आहे. म्हणजे मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या जास्त पावसाची तारखा आहेत ह्या. तर आपल्याला हा मान्सूनचा पाऊस पण म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये एक दहा जून ते पंचवीस जून दरम्यान आपल्याला राज्यामध्ये सर्व राज्यभर आपल्याला दिसून येईल. तर हा तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.